You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon बस स्थानकाचे नवीन बांधकाम चालू असल्यामुळे शेवगावमध्ये सध्या या बांधकामामुळे धुळीचे साम्राज्य पसरले आहे. शेवगावमध्ये येणाऱ्या प्रवाशांना व शालेय विद्यार्थी व वयस्कर व्यक्तींना या धुळीचा मोठा सामना करावा लागत आहे. त्यामुळे प्रवाशांना यामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. ठेकेदार मात्र याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत आहे. प्रतिनिधी आया शेख, A T V news, Shevgaon.
Saurabh आणि देऊ.
दिवसभर पेपर विकताना या धुळीचा त्रास होतो.
होतो ना, थोडंफार होतो.
काय बरं, का त्रास होतो?
सर्दी, खोकला.
काय व्हायला पाहिजे याच्यावर?
रोड व्हायला पाहिजे, रोड व्हायला पाहिजे.
पाणी वगैरे?
पाणी मारायला पाहिजे रोडवर.
विठ्ठलराव सावंत.
धुळीचा त्रास.
धुळीचा त्रास बघा, वर- वर पासून खालपर्यंत सगळी धुळच आहे. हं? ते टँकर लावा, पाण्याचं टँकर लावून धुवायला पाहिजे. कमीत कमी एक दीड दिव- एक दीड दिवसात तरी एकदा धुवायला पाहिजे.
हे काम कोणी करायला हे काम कोणी करायला पाहिजे?
हा? काम अ, हे प- महामंडळाचंच काम आहे ना हे. <laughs> ते थोडंच आपलं सामान्य माणसाचं काम आहे. हा? ते कॉन्क्रिटीकरण आता होईल समजा, पण ते बऱ्याच दिवसापासून असंच पडून आहे. खूप दिवसापासून मी इथं सर्व्हिस लावतो तेव्हापासून बघतोय, त्यात म्हणजे काही बदल नाहीच आहे.
दिगंबर हजारे.
बाबा, हे धुळीचा त्रास होतो का तुम्हाला?
हा, थोडा आता.
हा.
हा, होतो ना.
तुम्ही आत्ता म्हणले माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, मग हे धुळीचा त्रास नाही होत का डोळ्याला?
होतो, ऊन आणि आणि बा सुनबाईला आणायला होतो.
बर.
हा.
इथली धूळ धूळ कशी आहे?
हा, धुळी आता दिसेना तुम्हाला, आता धुळच आहे सरी.
हा, तुमच्या डोळ्याला त्रास नाही होत का नाही मग?
होतो ना थोडा आता धुळी ना ऊन आणि आता वीस बावीस दिवस झाले ऑपरेशन केलं, शिबिरमध्ये केलं और संभाजीनगरला.